संघटनेतील नेत्याला, संघटनेत काम करणाऱ्या लोकांना प्रथम प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, अशी सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भावना आहे.
नमस्कार, Maharashtra live news मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रात आगामी निवडणुकांचा बागुल वाजला असून मोठ्या प्रमाणावर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी सर्व पक्षांमध्ये राजकीय घडामोडींना मोठे वेग आले आहे. येत्या 17 नोव्हेंबर पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असल्यामुळे सर्व पक्षातील कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार आपल्या आपल्या तिकिटांसाठी मोठ्या प्रमाणावर लॉबिंग करत आहेत आणि जिल्ह्यात राजकीय वातावरण सध्या तापून आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये 4 नगरपालिकांच्या निवडणुका आहेत. त्यामध्ये भंडारा नगर परिषद, साकोली नगर परिषद, पवनी तथा तुमसर नगर परिषदचा समावेश आहे. आज आपल्यासोबत आपल्या या खास मुलाखतीमध्ये भंडारा जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष पवन भाऊ वंजारी आपल्यासोबत आहेत. आपण पवन भाऊकडून जाणून घेऊ की काँग्रेस पक्षाच्या मुलाखती तर झाल्या, पण आता पक्षाची निवडणुकी संदर्भात काय व्ह्यू आहे, रचना काय आहे. दादा नमस्कार, काय सांगाल, काय रचना आहे काँग्रेस पक्षाची आणि कसा आपण या निवडणुकीला समोर जाणार आहोत?
आता होऊ घातलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भंडारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची एक मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी आता सुरू आहे. अपेक्षापेक्षा चांगला या ठिकाणी भंडारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस करणार आहे. कालच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि महाराष्ट्रातील इतर सर्व नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काल मुलाखती त्या ठिकाणी झाल्या. जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचवाई यांनी त्या ठिकाणी आपले जिल्ह्याची पूर्ण व्यूहरचना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी त्या समोर काल सादर केलेली आहे. आता यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये चांगल्या सक्षम उमेदवारांच्या नेतृत्वामध्ये भंडाऱ्यातील चारही नगर परिषदा काँग्रेस ताकदीनिशी लढणार आहे आणि चारही नगर परिषदमध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा यावेळेस 100% रोवला जाईल ही खात्री आम्हा कार्यकर्त्यांमध्ये आणि संपूर्ण जनतेमध्ये विश्वासाची एक लहर आहे.
दादा, कसं पाहता, काय विकासाचे मुद्दे असणार आहेत शहरामध्ये? याच्यापूर्वी भाजपची सत्ता होती आणि आमदार शिवसेनेचे आहेत, स्थानिक आमदार शिवसेनेचे आहेत. काय विकासात्मक मुद्दे घेऊन आपण यावेळेस निवडणूक जनतेसमोर जाणार आहे?
मागील 8 वर्षापासून भंडारा शहरामध्ये किंवा नगर परिषदच्या सर्व या निवडणुका रखडलेल्या होत्या. आता ही निवडणूक होत आहे. भंडाऱ्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता होती. साकोली असेल, तुमसर असेल, पवनी असेल, या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेची एक सत्ता आपण या ठिकाणी होती असं आपण गृहीत धरू शकतो. परंतु भंडारा शहरातील रस्ते, नाल्या, भूमिगत गटार योजनेच्या नावाखाली संपूर्णरित्या फोडल्या गेल्या आहेत. भंडारा शहर जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाण आहे, परंतु या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये गंदगीचे वातावरण आहे, रस्त्यांना चालता येणार नाही पावसाळ्यामध्ये, या पद्धतीच्या एक दूषित वातावरण, दूषित रस्ते या ठिकाणी तयार करून ठेवलेले आहेत. हे कशामुळे झाले तर नेतृत्वहीन या ठिकाणचे भारतीय जनता पक्षाचे नेते. आणि आपण आता नुकताच पाहिलो आहे भंडारा शहरामध्ये महायुतीमधीलच आमदार नेते एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करतायत. 25% कमिशन खोरीच्या नादामध्ये भंडारा शहराची वाट लावलेली आहे. तुमसर शहरामध्ये सुद्धा त्याच पद्धतीच्या एक अविकसित तुमसर आपण म्हणू शकतो. त्यामुळे साकोली असेल, त्याच्यानंतर आता पवनी असेल, या सर्व शहरांमध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवार 100% निवडून येणार आहेत. आणि आम्ही एक विकासाच्या पाऊल खुणा या ठिकाणी ठेवून आम्ही सक्षम विकास कसा करता येईल, शहरातील रस्ते असतील, नाल्या असतील, आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि ज्या सर्वसामान्य लोकांना मूलभूत गरजा पाहिजे आहे त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्ण विकासाच्या दृष्टिकोन सामोरे ठेवून या निवडणुकीला आमची भारतीय काँग्रेस पक्ष ही सामोरे जात आहे.
या निवडणुकीमध्ये काँग्रेससोबत काही घटक पक्षही सहभागी होणार आहेत का? त्या संबंधात काही सूचना जिल्हा पातळीवर काही आलेल्या आहेत का?
काल झालेल्या मुंबईच्या पार्लमेंटरीच्या बैठकीमध्ये वरिष्ठांकडून आदेश आहेत की आपण स्थानिक नेतृत्वाच्या आणि स्थानिक राजकारणाचा विचार करून जर महाविकास आघाडीतील घटक पक्ष किंवा इतर घटक पक्ष जर यायला तयार असतील, सोबत यायला तयार असतील तर आपण त्यांना सोबत घेऊ शकतो. परंतु या संदर्भातील अंतिम निर्णय आपले नेते नानाभाऊ पटोले साहेब भंडारा जिल्ह्यामध्ये घेणार आहेत. त्यामुळे अंतिम निर्णय त्यांच्या बाजूने राहील की आपण एकला चलो करायचे आहे की आपण महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून एकत्र लढू. परंतु भंडारा शहरासह पूर्ण चारही शहरांमध्ये, चारही नगर परिषदमध्ये काँग्रेसनी पूर्ण ताकदीनिशी वैयक्तिक काँग्रेस पक्ष एकटा सुद्धा लढू शकतो या पद्धतीची एक चांगली तयारी काँग्रेस पक्षाची झालेली आहे.
सध्या तरी काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचेच भाऊंच्या कडून माहिती येत आहे. आणि वरिष्ठ पातळीवर देखील मोठ्या प्रमाणावर काही मोठ्या घडामोडी सुरू आहेत. कदाचित येत्या 2 दिवसात त्यामध्येही निर्णय होईल. परंतु दादा, प्रश्न असा आहे की भंडाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चुरस निर्माण झाली आहे. दोन नाव मोठ्या प्रमाणावर आघाडीवर येतात, त्यामध्ये एक जयश्रीताई बोरकरचं नाव दिसतं, तर दुसरीकडे अनिता साठवणे यांचं एक नाव पुढे येत आहे. काय असं वाटतं की दोनपैकी कुणाला तिकीट मिळू शकते? काय आपला अंदाज आहे?
काँग्रेस पक्षामध्ये दोन्ही नेतृत्व सक्षम आहेत, परंतु वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय करतील. संघटनेतील नेत्याला, संघटनेत काम करणाऱ्या लोकांना प्रथम प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, अशी सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भावना आहे.
हे होते आपले युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पवनभाऊ वंजारी आणि अत्यंत मार्मिक शब्दात त्यांनी आपली पक्षाची भूमिका यावेळी आपल्याला सांगितली आहे. दादा, खूप खूप धन्यवाद, आपले आभारी आहोत. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.